तो काळ होता इंग्रजांचा. अशा काळामध्ये धर्माला वाचवण्याकरिता, नीतीला थांबवण्याकरिता, दयेला राहण्याकरिता एखादा महात्मा अवतारित होणं ही काळाची गरज होती. ज्याप्रमाणे या धर्माचं पालन करण्यासाठी अंजनीच्या पोटी महारुद्र आले, अनुसयाच्या पोटी दत्तात्रेय आले आणि जिजामातांच्या पोटी शिवबा आले, त्याचप्रमाणे कौतिकाबाईंच्या पोटी भगवान बाबा यांचा जन्म झाला. या अन्यायाला कंटाळलेले लोक म्हणू लागले की बाबा देवा, एखादा महात्मा एखादा महात्मा या ठिकाणी अवतारित व्हावा. जसं एखाद्या भक्तासाठी तू धावून जातोस तसं एखादा महात्मा या ठिकाणी आमच्या हाकेला दे. त्यावेळेस पाच सके अठराशे एक्क्याऐंशी साली सावरगाव या ठिकाणी एका महात्म्याचा अवतार झाला. आणि संत कुठेही अवतार घेत नाहीत महाराज. पवित्र ते कुळ पावन तो देश, इथे हरीचे दास जन्म घेती. अशा पवित्र कुळामध्ये भगवान बाबांचा जन्म वंजारा समाजातील कौतिकाबाई यांच्या पोटी झाला. भगवान बाबांचं नाव ठेवण्यात आलं आबाजी. आबाजी मोठे होऊ लागले आणि माणिक बाबांजवळ ते राहत होते. एक दिवस आबाजी म्हणाले की माणिक बाबा, मला गुरुमंत्र द्या. त्यावेळेस माणिक बाबा म्हणाले, अरे आबा, तुला गुरुमंत्र द्यायला तू अजून लहान आहेस, मी तुला गुरुमंत्र कसा देऊ? त्यावेळेस बाबांनी हट्ट धरला आणि माणिक बाबा म्हणाले, जा आणि त्या नारायणगडाच्या शिखरावरून तू खाली उडी मार. त्यावेळेस बाबा गेले आणि तीच गुरु आज्ञा मानून त्यांनी नारायणगडाच्या शिखरावरून उडी खाली मारली उडी मारली. त्यावेळेस माणिक बाबांच्या लक्षात आलं की हा कोणी सामान्य व्यक्ती नसून हा एक भगवंताचाच अंश आहे. त्यावेळेस माणिक बाबांनी भगवान बाबांना गुरुमंत्र दिला आणि आबांजीचं नाव भगवान बाबा ठेवण्यात आलं. भगवान बाबा हळूहळू मोठे होते, त्यांची कीर्ती सर्वत्र पसरत होती. आणि कीर्ती पसरत असताना ते काही लोकांना बघवत नव्हतं महाराज, ते बघवत नव्हतं. भगवान बाबांची एवढी गुरुवर निष्ठा होती महाराज. म्हणतात ना, सुसंगतीने दिशा मिळते, पैशाने आशा मिळते आणि ज्ञान मिळते. एवढे भगवान बाबांची गुरुवर श्रद्धा होती. भगवान बाबांची कीर्ती सर्वत्र पसरत होती आणि ते काही लोकांना बघवत नव्हतं. त्यावेळेस एक दिवस काही लोक भगवान बाबांच्या दर्शनानिमित्त गडावरती आली आणि गडावरती आल्याच्या नंतर भगवान बाबा बाहेर गेलेले होते. त्या लोकांनी भगवान बाबांच्या पलंगावरती एका बाईची झोळी आणून टाकली. भगवान बाबा बाहेरून आले आणि आणि म्हणू लागली की बाबा, तुम्ही स्वतःला संन्यासी म्हणता, ब्रह्मचारी म्हणता, मग ही चोळी तुमच्या पलंगावरती आली कुठून? त्यावेळेस बाबांना काही समजलं नाही आणि बाबा त्या ठिकाणी बेशुद्ध होऊन पडले. थोड्या वेळानंतर त्यांना जाग आली आणि बाबांनी एक धारदार सुरी घेतली आणि पखाल डोहाच्या ठिकाणी जाऊन त्यांनी स्वतःचं लिंग कापून टाकलं, लिंग कापून टाकलं महाराज. आणि ज्या ज्या ठिकाणी रक्त सांडलंय ना त्या त्या ठिकाणी पवित्र अशा तुळशी उगवल्यात. म्हणून तर म्हणतात, तुळशी मांडिले जेथे धावणी आले देवा, दिले अभय तेथे. अरे कुणाला जातीचा अरे कुणाला जातीचा अभिमान आहे तर कुणाला धर्माचा अभिमान आहे. पण माझ्या बाबांना ना जातीचा ना धर्माचा, त्यांना फक्त अभिमान होता तो म्हणजे ज्ञानेश्वर.